आज आपण गणपती डेकोरेशनसाठी बाप्पाच्या आवडीची जास्वंदीची फुलं बनवणार आहोत. कमी साहित्यात बनणारी आणि खऱ्या जास्वंदीच्या फुलांसारखी दिसणारी ही फुले बनवायलाही तितकीच सोपी आहेत. यासाठी आपल्याला लागणार आहे लाल रंगाचा कार्डबोर्ड पेपर, फेविकॉल, पिवळा रंग पोलन ग्रेनसाठी आणि सीझर. सर्वप्रथम आपण कार्डबोर्ड पेपर फोल्ड करून घेऊया. याचे दोन किंवा तीन फोल्ड मारूया आपण. फुले बनवण्यासाठी आपल्याला प्रथम सर्कल ड्रॉ करून घ्यायचे आहेत कार्डबोर्ड पेपरवर. त्यासाठी एखाद्या डिशने कार्डबोर्ड पेपरवर आपण सर्कल ड्रॉ करून घेऊया आणि आता हे सर्कल आपण कापून घेऊया. आपल्याला डेकोरेशनसाठी जेवढी फुले हवी आहेत तेवढे सर्कल आपण बनवून घ्यायचे आहेत कार्डबोर्ड पेपरचे. आता यातला एक सर्कल घेऊन आपण त्याला तीन फोल्ड मारणार, तीनदा फोल्ड करणार आहोत. आपल्याला याच्या पाकळ्या बनवायच्या आहेत आणि आता आपण कात्रीच्या साहाय्याने पाकळ्यांचा आकार कापून घेणार आहोत. आता आपल्याला छान असा फुलाचा आकार मिळालेला आहे. आपण यातला एक पाकळी आपण यातली काढून टाकणार आहोत, कारण जास्वंदीच्या फुलाला पाच पाकळ्या असतात. बाकी पाकळ्यांचा कटही आपण थोडासा वाढवणार आहोत. आता एका पाकळीवर फेविकॉल लावून त्यावर दुसरी पाकळी चिटकवायची आहे, म्हणजे मग आपल्याला असं छान खोलगट फुलाचा शेप मिळतो आणि पाच पाकळ्यांचं फूल तयार होतं. आता आपण जी पाकळी काढलेली आहे फुलामधून, त्यापासूनच आपण मधला तुरा बनवणार आहोत. त्यासाठी पाकळीला साईडने असे पातळ पातळ कट द्यायचे आहेत. आता ही पाकळी साईडने आपण फोल्ड करत जायची पूर्ण पाकळी.
घट्ट फोल्ड करत जायचं आपल्याला. शेवटपर्यंत फोल्ड केल्यानंतर थोडंसं फेविकॉल लावून ती पाकळी चिटकवून घ्यायची आणि त्याच्यावर अजून दुसरी जे कट केलेली आहे पाकळी ती आपल्याला जॉईन करायची आहे. असं आपल्याला लांब देठ बनवायचं आहे, जो जास्वंदीच्या मधला तुरा असतो साधारण तेवढ्या आकाराचा. व्यवस्थित हे फेविकॉलने चिटकवून घ्यायचं. आता ह्या पाकळ्या आपण बोटाने बाहेरच्या साईडला थोड्याशा पसरवून घ्यायच्या आणि फेविकॉलच्या साहाय्याने फुलाच्या मधोमध आपल्याला हे देठ चिटकवून घ्यायचं आहे. आता एखाद्या सीझरच्या किंवा पेन्सिलच्या साहाय्याने आपण ह्या ज्या पाकळ्या आहेत त्या बाहेरच्या साईडला थोड्याशा फोल्ड करून घेणार आहोत, म्हणजे त्याला प्रॉपर असा पाकळीचा शेप येईल. आता हे फूल तयार झालेलं आहे. तर आता आपण मध्ये जे परागकण असतात पोलन ग्रेन्स ते आपण ड्रॉ करूया. त्यासाठी एखाद्या काडीने पिवळा रंग घेऊन तो आपण त्या तुऱ्याच्या टोकांना फक्त टोकांनाच थोडं थोडंसं असं लावायचं आहे कलर, तो पिवळा कलर, म्हणजे ते पोलन ग्रेनसारखं दिसतं. तर ही अशी अगदी पाच मिनिटात तयार होणारी आणि अतिशय सुंदर दिसणारी अशी जास्वंदीची फुलं डेकोरेशनमध्ये खूप छान दिसतात. एस्पेशली जेव्हा लाईट पडते त्याच्यावर, आपण डेकोरेशनमध्ये लावलेले असतात आणि त्याच्यावर लाईट पडते तेव्हा ते अगदी हुबेहूब जास्वंदीच्या फुलांसारखे दिसतात. या फुलांपासून आपण गणपतीसाठी जास्वंदीचा हार किंवा मखराला लावायला तोरणही बनवू शकतो. तर अशी ही गणपतीच्या डेकोरेशनमध्ये अतिशय सुंदर दिसणारी आणि गणपतीला अतिशय प्रिय असणारी अशी जास्वंदीची फुलं नक्की बनवून बघा, खूप छान दिसतात.
ॐ गं गणपतये नमः.